नमस्कार, मी गणेश आचवल, Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आत्ता ज्या बाप्पाचं आपण दर्शन घेतोय तो आहे माझ्या सासूरवाडीचा गणपती बाप्पा. मुंबईला दीड दिवसांचा शास्त्री हॉलमधला आमच्या आचवल कुटुंबाचा गणपती बाप्पा आपण बघितलात आधीच्या व्हिडिओमध्ये. त्या गणपतीचं विसर्जन झाल्यानंतर गणपती उत्सवाच्या तिसऱ्या दिवशी आम्ही सर्वजण देवगडला केरपोई गावामध्ये आलो आहे. तिथे वैशंपायन कुटुंबाचा हा दहा दिवसांचा गणपती बाप्पा आहे, जो तुम्ही आत्ता बघितलात. अतिशय सुंदर अशी मूर्ती आहे, शाडूची मूर्ती आहे. आणि मुख्य म्हणजे आता मी तुम्हाला हे पण दाखवणार आहे की आमच्या घरातले देव पारंपरिक देव आहेत वैशंपायन कुटुंबियांचे. ते देवसुद्धा, त्या देवांचंसुद्धा आपण दर्शन घेऊया. अतिशय उत्तम असा देव्हारा आहे, पारंपरिक उत्तम अशी सजावट केलेली आहे, सर्वांनी मिळून केलेली सजावट आहे ही. अतिशय उत्तम सजावट तुम्हाला दिसते. आणि खास चिपळूणवरनं ही गणपतीची मूर्ती यावर्षी आणलेली आहे. शाडूची मूर्ती, पूर्णपणे इको फ्रेंडली असा गणपती आहे, पर्यावरण स्नेही असा बाप्पा आहे आमचा. आणि या बाप्पाचं पुन्हा एकदा दर्शन घेऊया आणि बाप्पाला आपण प्रार्थना करूया की हे बाप्पा, आम्हा सर्वांना चांगलं आरोग्य लाभू दे आणि आमच्या जीवनात सगळ्या चांगल्या घटना घडू देत. बाप्पा, तू आमचं रक्षण कर, सर्वांना चांगली बुद्धी दे, सर्वांना चांगलं आरोग्य लाभू दे. आणि हो, हा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.